कमेंटमध्ये अभिनंदन. तर दोन दोन अर्टिगा आहेत मित्रांनो, चार चार वॅगनर स्टॉकमध्ये आले, दोन डिझायर पण सरांनी आणि टोटल 3 रिट्स आहेत.
21चं फर्स्ट ओनर मॉडेल, तर 2,25,000.
4x4मध्ये जबरदस्त गाडी
न्यू अमेज आहे sir, single owner SX top end model, 17चीच गाडी आहे,
आहे टिगॉर, दमदार गाडी फोर्डची.
हायब्रिड मॉडेल आहे. रणगाडा आणलेला आहे,
पाऊस पडतोय तरी पण आम्ही थांबत नाही, तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवत आहोत. 3 लाखात 8 सीटर गाडी.
प्लस याला CNG fitted आहे, तर 4 लाख रुपये. डायमंड कट अलॉय व्हील सर्व काही मिळेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे पुन्हा एकदा. कुठे आलो आहे माहिती आहे का? पुणे कार्समध्ये. जबरदस्त खतरनाक मित्रांनो असा स्टॉक सर घेऊन आले. सर कसे आहात?
मस्त मस्त सर.
आणि मित्रांनो तुम्ही पण अभिनंदन करा सर, कॉंग्रॅच्युलेशन.
अरे thank you sir, thank you, <laughs>
<laughs> सरांना मित्रांनो पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे, तर डेफिनेटली अभिनंदन करायला विसरू नका. कमेंटमध्ये अभिनंदन डेफिनेटली मेन्शन करा.
धन्यवाद. व्हिडिओ डिले होण्याचं मागचं कारणच ते होतं, बरेच दिवस व्हिडिओ नाही आला कारण त्याच आनंदात होतो आम्ही सगळे. तर सगळ्यांचा धन्यवाद. तर नक्कीच व्हिडिओला चालू करू आपण.
तर सर सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर नक्कीच एर्टिगापासूनच चालू करायचं आहे. सगळ्यांची आवडती एर्टिगा, जबरदस्त गाडी आहे, 2014ची, सेकंड ओनर, कंपनी फिटेड CNGमध्ये कडक गाडी आहे, 14चं मॉडेल, फक्त 5 लाख रुपयाला.
तर 5 लाखात मित्रांनो तुम्हाला अर्टिगा मिळणार आहे. आल्यानंतर सर मानसन्मान.
नक्कीच करू सर. या
अजून एक मित्रांनो स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल इकडे.
अजून सेम अजून एक एर्टिगा आहे आपल्याकडे, 2017ची गाडी आहे ही आणि ही देखील कंपनी फिटेड CNGमध्ये 6,75,000 रुपयाला.
तर दोन दोन अर्टिगा आहेत मित्रांनो, दोन्ही पण तुम्हाला कंपनी फिटेड CNG सोबत मिळत आहेत. तर ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल कुठे येते तुम्हाला पुणे कार. पुढे छोटी गाडी आलेली आहे हॅचबॅकमध्ये, रिट्स मिळणार आहे तुम्हाला.
डिझेल रिट्स आहे सर, जबरदस्त मायलेजवाली गाडी आहे, 2016ची डिझेल VDI Ritz आणि ही आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त 3.5 लाख रुपये.
3.5 लाखात रिट्स घेऊन जा, 20+ ॲव्हरेज पण आरामात तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. पुढे मित्रांनो महिंद्राची एकदम दमदार गाडी आलेली आहे, चेक करा, XUV 500 आलेली आहे.
यस सर, जबरदस्त गाडी आहे, 2017ची फर्स्ट ओनर डिझेल W6 गाडी, कडक कंडिशन, व्हाईट कलरमध्ये सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 7.5 लाख रुपयाला.
तर 7.5 लाख रुपये तुम्हाला XUV 500 मिळून जाईल. SUV गाडी शोधत असाल हिच्याकडे जाऊ शकता. पुढे तुमची आवडती मित्रांनो क्रेटा आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये असणार आहे. काय?
येस सर, ही प्युअर पेट्रोल गाडी आहे, डिझेल नाही आहे, CNG नाही आहे आणि प्युअर पेट्रोलमध्ये single owner SX top end model, fully loaded गाडी, सिंगल ओनर गाडी, 17ची, फक्त आणि फक्त 7,75,000 रुपये.
okay, 7.75मध्ये क्रेटा घेऊन जा.
एसक्रॉस अल्फा मॉडेल आहे सर, टॉप मॉडेल, 2017ची सिंगल ओनर गाडी, डिझेल गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये, जबरदस्त प्राईसमध्ये 6.25 लाख रुपये.
6.25 लाख रुपयात मित्रांनो एसक्रॉस घेऊन जा. डिझेलमध्ये असणारे 20+ ॲव्हरेज पण आरामात गाडीत मिळणार आहे. i20चे जर फॅन असेल ना तर i20 पण तीन तीन तुम्हाला स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहे. दोन रेड कलरमध्ये आहेत आणि एक तुम्हाला ग्रे कलरमध्ये मिळून जाईल. पहिली सर
डिझेल गाडी आहे, 2017ची ॲस्टा टॉप एंड डिझेल गाडी, कडक कंडिशनमध्ये, सिंगल ओनर, आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त 6 लाख रुपयाला.
6 लाखात मित्रांनो i20 घेऊन जा डिझेलमध्ये.
सेम कलरमध्ये गाडी आहे, 2016 डिसेंबर, म्हणजे ही देखील 17चीच गाडी आहे आणि ही प्युअर पेट्रोलमध्ये आहे. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5 लाख रुपयाला.
5 लाखात पेट्रोलमध्ये मिळणार आहे.
डिझेलमध्ये ज्यांना कमी बजेटमध्ये चांगली गाडी हवी आहे त्यांच्यासाठी 2012ची स्पोर्ट्स मॉडेलमध्ये एकदम कंडिशनमध्ये फक्त 60,000 चाललेली डिझेल i20 आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3.5 लाख रुपयाला.
तीन तीन मित्रांनो i20 आहे, दोन डिझेलमध्ये आणि एक प्युअर पेट्रोलमध्ये मिळणार आहे. वरनं पण तुम्हाला दोन दोन स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहेत, व्हाईट कलरमध्ये असणार. सर्वात पहिली सर?
जबरदस्त गाड्या आहेत सर दोन्ही, व्हाईट कलरमध्ये डिझेल ऑटोमॅटिक गाड्या आहेत. तर डिझेल ऑटोची बरीच रिक्वायरमेंट आहे मार्केटमध्ये. 14ची गाडी आहे, डिझेल ऑटोमध्ये मिड रेंजचं मॉडेल आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त 4.25 लाख रुपये. आता 68,000 चालली. आणि अजून एक जबरदस्त गाडी आहे सर, फेसलिफ्टवाली वेर्ना, 15 एंडिंगची गाडी आहे, fully loaded top end model with six airbags, climate control AC, auto transmission, diamond cut alloy wheel सर्व काही मिळणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5.5 लाख रुपये.
डिझेल ऑटोमॅटिकमध्ये वरना शोधत असेल तर दोन दोन स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. मंडळी, पुढे आहेत ना चार चार वॅगनर स्टॉकमध्ये आलेले. सर्वात पहिली सर?
वॅगनार 2016ची पेट्रोल ऑटोमॅटिक, फक्त 40,000 चाललेली गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,75,000 रुपये.
3,75,000 तुम्हाला मिळणार आहे. पुढे व्हाईट कलरमध्ये पण आहे मित्रांनो.
अगेन ऑटोमॅटिक प्युअर पेट्रोल 2018ची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे 4 लाख रुपयाला. दोन्ही चारही वॅगनार सिंगल ओनर आहेत.
पुढे न्यू शेपमध्ये पण आहे इकडे व्हाईट कलरमध्ये.
येस सर, न्यू शेपमधली CNG गाडी आहे, 19-20चं मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करतोय 5.5 लाख रुपयाला.
अजून एक तुम्हाला न्यू शेप वॅगनर पाहायला मिळेल.
अगेन 20ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि कंपनी फिटेड CNGमध्ये आहेत दोन्ही न्यू शेपमधल्या वॅगनार. ही देखील सेम प्राईस 5.5मध्ये ही आपण ऑफर करतो.
तर दोन ओल्ड शेप आहेत, दोन न्यू शेप आहेत. ज्यांना कोणाला वॅगनर घ्यायची असेल, पुणे कार्सला व्हिजिट करा. 7 सीटरमध्ये एकदम बजेटमध्ये कार तुमच्यासाठी सर घेऊन आलेली आहेत. रेनॉल्टची ट्रायबर आलेली आहे.
ट्रायबर गाडी आहे सर, आत्ताच स्टॉक इन झाली आहे, मिरर कवर वगैरे टाकायचं आहे अजून. गाडी रेडी होईल 1-2 दिवसात. 2020ची गाडी, सिंगल ओनर, 7 सीटर गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5.5 लाख रुपये.
5.5 लाखात मित्रांनो घेऊन जा. 7 सीटर ट्रायबर तुम्हाला मिळून जाईल बजेट प्राईसमध्ये. KUV 100 आलेली.
स्वस्तात CNG गाडी कोणाला हवी असेल तर KUV 100 आहे, 2016ची, सिंगल ओनर, CNG fitted गाडी, ग्राउंड क्लिअरन्स मजबूत असतो या गाडीला, दणकट गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 2,90,000 रुपये.
क्या बात आहे! 2,90,000 CNG गाडी घेऊन जा. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही गाडीत मिळते. डस्टर आलेली आहे, तुमची आवडती car, SUV car sir.
Yes sir, जबरदस्त गाडी आहे आणि 6 स्पीड गिअरबॉक्सवाली डस्टर, डिझेलमध्ये, 13-14चं मॉडेल आहे, सिंगल ओनर, पुणे पासिंगमध्ये फक्त 4 लाख रुपये.
स्पेशियस सिडान कारमध्ये मित्रांनो सनी गाडी घेऊन आलेली आहेत आणि दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहेत.
येस सर, 2013च्या दोन्ही गाड्या आहेत. ही 13ची petrol plus CNG with CVT automatic transmission, त्यामुळे कम्फर्ट, स्पेस, मायलेज सर्व काही मिळणार आहे एकदम स्वस्तात फक्त 3 लाख रुपयाला.
क्या बात आहे!
पुढे व्हाईट कलरमध्ये पण तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
येस सर, ज्यांना डिझेल सिडान हवी आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे स्वस्तात. ही देखील 3 लाख कोट केली आहे, समोरासमोर निगोशिएट होईल आणि 2013ची सिंगल ओनर डिझेल गाडी फक्त 3 लाख रुपयाला.
होंडा सिटी चेक करा, फुली टॉप एंड गाडी असणार आहे आणि VIP नंबरमध्ये मिळते. 70 गाडीचा नंबर आहे. काय डिटेल?
येस सर, जबरदस्त कंडिशनमधली गाडी आहे, VX top end with sunroof आणि प्लस याला CNG fitted आहे, त्यामुळे मायलेज देखील मिळणार आहे.
क्या बात आहे.
2016ची सेकंड ओनर गाडी फक्त 5,75,000 रुपये.
5.75मध्ये मित्रांनो घेऊन जा. पुढे अजून एक स्टॉकमध्ये पाहायला मिळेल व्हाईट कलरमध्ये, ही जे काय डिटेल आहे?
येस सर, व्ही मॉडेल आहे, अगेन 2016ची गाडी आहे आणि ही पण विथ CNG आहे. ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त 5.5 लाख रुपये.
तर दोन दोन मित्रांनो होंडा सिटी आहे, दोन्ही पण तुम्हाला पेट्रोल प्लस CNGमध्ये मिळते. होंडामध्ये अजून एक ऑप्शन आहे Honda jazz.
Yes sir, jazz गाडी आणि ती देखील डिझेलमध्ये 15-16ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, मायलेज मिळणार आहे, VX model आहे, फुल्ली लोडेड गाडी, फक्त आणि फक्त 4.5 लाख रुपये.
4.5 लाखात जॅझ घेऊन जा डिझेलमध्ये.
न्यू अमेज आहे सर, सिंगल ओनर 2018ची आणि ती देखील डिझेलमध्ये गाडी आहे. जबरदस्त रेट देणार आहे फक्त 5,90,000मध्ये डिझेल अमेज 2018, 60,000 चाललेली आणि सिंगल ओनर गाडी.
लेटेस्टमध्ये स्कोडाची रॅपिड सर घेऊन आलेले आहेत.
न्यू रॅपिड आहे सर, 17-18चं मॉडेल आहे, सिंगल ओनर प्युअर पेट्रोलमध्ये, पुणे पासिंगमधली गाडी आहे आणि कडक कंडिशनमध्ये फक्त आणि फक्त 6 लाख रुपयाला.
MH 12मध्ये सर टियागो घेऊन आलेले आहे सर, डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय?
डिझेल टियागो सर, जबरदस्त कंडिशनमध्ये आणि 16-17ची गाडी आहे, मायलेज जबरदस्त देणार आहे, कमीत कमी 25-30चं मायलेज आहे गाडीला आणि सिंगल ओनर गाडी फक्त 4 लाख रुपये.
ते 4 लाखात टियागो घेऊन जा. 4x4मध्ये जबरदस्त गाडी सर घेऊन आलेले आहेत. फोर्सची गुरखा आलेली आहे मित्रांनो आणि आत्ता जस्ट स्टॉकिंग झालेली आहे व्हिडिओ बनवता बनवता.
तर 2017ची गाडी आहे, सिंगल ओनर आणि फोर्स मोटरची गुरखा 4x4, जबरदस्त पॉवरफुल गाड्या आहेत या.
येस
ज्यांना ऑफरोडिंग करायचं आहे किंवा जे थार बघतात त्यांनी नक्कीच ही गाडी एकदा ट्राय करा. एकदम काय म्हणतात, रणगाडा असल्यासारखी गाडी आहे.
येस <laughs>
आर्मी पर्सन भरपूर यूज करतात. तर ही गाडी 2017ची फर्स्ट ओनर पुणे पासिंगमध्ये आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 6 लाख रुपये.
6 लाखात मित्रांनो फोर्सची गुरखा तुम्हाला मिळणार आहे. 4x4 गाडी असणार आहे, एकदम चकाचक होऊन जाईल.
येस सर, एकदम चकाचक होईल. थोडेफार स्क्रॅचेससाठी हे काम आम्ही चालू केलं आहे. 2-3 दिवसात गाडी रेडी होईल आणि नक्कीच रेडी झाल्यावर एकदम सुंदर दिसेल गाडी.
नक्कीच.
जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे.
प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो आलेली आहे बलेनो.
येस सर, डिझेल गाडी आहे, 2017चं मॉडेल आहे आणि जबरदस्त मायलेजमध्ये डेल्टा मॉडेल फक्त 5 लाख रुपयाला.
5 लाख रुपयात मित्रांनो डिझेलमध्ये बलेनो गाडी घेऊन जा.
अजून एक तुम्हाला MH 12मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ॲडव्होकेटची मित्रांनो गाडी असणार आहे.
येस सर, ही प्युअर पेट्रोल गाडी आहे. 2017चा टॉप एंड अल्फा मॉडेल आहे आणि ही सिंगल ओनर गाडी आहे. सो ही आपण ऑफर करतोय 5,90,000.
तर दोन दोन अवेलेबल आहेत बलेनो, कुठली आवडते बजेटमध्ये बसते घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो पुढे पाहिलं ना तर दोन डिझायर पण सरांनी आणलेले आहेत, न्यू शेपमध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
येस सर, आणि या डिझायर दोन्ही डिझेल ऑटोमॅटिक गाड्या आहेत. सो कम्फर्ट, मायलेज आणि सर्व काही मिळणार आहे. आणि रिसेल तर तुम्हाला माहिती आहे डिझायरला कसं आहे डिझेलमध्ये. जबरदस्त गाडी आहे. ही गाडी आहे 2018ची, सिंगल ओनर, पुणे पासिंगमध्ये आणि ही आपण ऑफर करतोय 6.25 लाख रुपये.
6.25 लाख रुपयामध्ये घेऊन जा मित्रांनो.
ही पण 2018चं मॉडेल आहे. MH 46 47 passing आहे, बट ऑब्व्हियसली जेन्युअन गाडी आहे, नो रस्टिंग, क्लीन गाडी आहे. डिझेल ऑटोमॅटिकमध्ये ही आपण ऑफर करतोय 5,90,000.
पुढे मारुती सुझुकीची छोटी गाडी आलेली आहे, सेलेरिओ आलेली आहे, याच्यात पण जबरदस्त ॲव्हरेज तुम्हाला मिळणार आहे. सर काय
येस सर, सेलेरिओ आणि ती देखील ऑटो ट्रान्समिशनमध्ये आणि वेल मेंटेन गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 17ची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय 3,90,000 रुपये.
VWची वेंटो आलेली आहे.
येस सर, वेंटो डिझेल ऑटोमध्ये आहे, जबरदस्त गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5.5 लाख रुपयाला, 2016ची डिझेल ऑटोमॅटिक वेंटो.
तर हे सिडानमध्ये ऑटोमॅटिकमध्ये तिसरं एक ऑप्शन वेंटो अवेलेबल आहे. आलेली आहे पोलो.
पोलो डिझेलमध्ये आहे, again Polo Cross Highline model, single owner गाडी आणि ही 2015चं मॉडेल फक्त 4 लाख रुपयाला.
कॉम्पॅक्ट सिडानमध्ये VWचं अजून एक ऑप्शन अवेलेबल आहे, ॲमिओ
ॲमिओ आहे, 2017ची गाडी, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोलमध्ये ही गाडी मिळणार आहे आणि हिची ऑफर आहे 4,90,000 रुपये. एक्सेंट 2015ची टॉप एंड मॉडेल आहे sir, with push button start, alloy wheel वगैरे सर्व काही मिळणार आहे. प्लस CNG आहे मायलेजसाठी, सो जबरदस्त ऑप्शन आहे. 2015ची गाडी, सेकंड ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 3.75ला.
आलेली आहे मित्रांनो. क्विड, ऑल्टो वगैरे घेण्याचा विचार करत असाल तर या गाडीला पण एकदा कन्सिडर करा.
नक्कीच सर, क्विड आहे 2017ची, फर्स्ट ओनर आणि ती देखील RXT model with CNG, जबरदस्त गाडी आहे, मायलेजवाली गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 3 लाख रुपये.
8 सीटरमध्ये ऑप्शन आलेलं आहे तुमच्यासाठी, इनोवा सर घेऊन आले.
येस सर, इनोवा जबरदस्त कंडिशनमध्ये, 2011 नंबरची गाडी, 2011चंच मॉडेल आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी इनोवामध्ये फार मिळत नाहीत. जबरदस्त कंडिशनमध्ये 1.5 लाख चाललेली गाडी, डिझेल गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 5 लाख रुपयाला.
5 लाखात मित्रांनो इनोवा घेऊन जा. तुमच्यासाठी लो बजेटमध्ये 8 सीटरचं ऑप्शन सरांनी घेऊन आलेले आहेत. काय डिटेल आहे?
येस सर, जबरदस्त गाडी आहे, बघू शकता शेवरलेची एन्जॉय गाडी, स्पेशियस गाडी आहे आणि डिझेल, फर्स्ट ओनर, 2013चं मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 3 लाख रुपयाला.
3 लाखात मित्रांनो घेऊन जा. 8 सीटर गाडी. TUV आली आहे, TUV 300.
TUV 300 2017ची डिझेल गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 5.5 लाख रुपयाला.
5.5 लाखात मित्रांनो TUV 300 घेऊन जा. मित्रांनो, पाऊस पडतोय तरी पण आम्ही थांबत नाही, तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवत आहोत.
Yes sir.
पुढे अजून एक XUVचा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, XUV 500.
अजून एक रणगाडा आणलेला आहे, जसं आपण व्हाईट कलरची बघितलेली, ही देखील 2017ची सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे आणि ही 7.5 लाख सेम प्राईसमध्ये आपण ऑफर करतो.
कियाची सोनेट.
येस सर, किया सॉनेट, ते देखील 2021चं फर्स्ट ओनर मॉडेल, जबरदस्त गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे, मिड रेंजवालं मॉडेल आहे आणि एकदम जबरदस्त रेटमध्ये देणार आहे फक्त 7 लाख रुपयाला.
सिडान कारमध्ये आहेत ना मारुती सुझुकीचे सियाज आलेले आहेत आणि दोन दोन सियाज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सर्वात पहिली sir.
Yes sir, Ciaz petrol ऑटोमॅटिकमध्ये 2016 model, single owner गाडी आहे, 58,000 चाललेली ऑटोमॅटिक गाडी, फक्त आणि फक्त 5.5 लाख रुपयाला.
पुढे व्हाईट कलरमध्ये पण आहे, आर्मी पर्सनची मित्रांनो सियाज असणार आहे.
16ची डिझेल गाडी आहे सर ही आणि आपण VDI hybrid model आहे, SHVS, so mileage जबरदस्त देणार आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आहे आणि ही आपण ऑफर करतोय 5,75,000.
5.75मध्ये मिळून जाईल, 20 प्लस ॲव्हरेज पण मिळणार आहे. तर दोन दोन सियाज मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. अजून एक दमदार गाडी फोर्डची.
येस सर, इकोस्पोर्ट 2015चं titanium top end model with auto transmission, फक्त 58,000 kilometre driven with service record आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 4,75,000.
4.75मध्ये ऑटोमॅटिकमध्ये फोर्ड इकोस्पोर्ट घेऊन जा व्हाईट कलरमध्ये. मित्रांनो, मगाशी टियागो पाहिलीत, आता आलेली आहे टिगॉर.
टिगॉर, ती देखील डिझेलमध्ये टॉप एंड मॉडेल आहे सर आणि 2018ची डिझेल गाडी, सिंगल ओनर गाडी, फक्त 5 लाख रुपयामध्ये. नेक्सॉन गाडी आहे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, भरपूर डिझेल ऑटोचे ऑप्शन आपण आणले आहेत. जबरदस्त गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 18ची, अराउंड 80-90 thousand kilometre driven आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे अराउंड 7 लाख रुपयापर्यंत हीच आहे.
छोटी कॉम्पॅक्ट गाडी आलेली आहे, ब्लॅक कलर, शेवरलेटची बीट.
येस, बीट गाडी आहे सर, जबरदस्त गाडी आहे, तुम्ही बघू शकता, अलॉय व्हील वगैरे आहेत गाडीला आणि विथ CNG आहे. 2010ची गाडी, second owner, black beauty with CNG, फक्त आणि फक्त 1.5 लाख रुपयामध्ये.
1.5 लाख रुपयात पेट्रोल प्लस CNG गाडी घेऊन. इलेक्ट्रिक कार आलेली आहे, चेक करा.
महिंद्राची रेवा E2O गाडी, इलेक्ट्रिक गाडी आहे, फुल चार्जमध्ये अराउंड 100 किलोमीटर ड्राईव्ह होते आणि डेली कम्युटेशनसाठी, ऑफिससाठी एकदम जबरदस्त, अगदी 1 रुपयापेक्षा कमी चार्जमध्ये ही गाडी चालणार आहे. सो ही 2015-16ची गाडी आपण ऑफर करतोय फक्त 2,25,000.
2,25,000 मित्रांनो घेऊन जा इलेक्ट्रिक कार. 7 सीटरमध्ये अजून एक ऑप्शन सरांनी आणलेलं आहे, चेक करा. महिंद्राची मराझो आलेली आहे आणि कॅप्टन सीट वगैरे गाडीमध्ये आतमध्ये बसवलेले आहेत.
येस सर, जबरदस्त गाडी आहे, इनोवा सारखीच स्पेशियस मोठी गाडी आहे. मराझो 2018ची डिझेल गाडी आणि जबरदस्त कंडिशनमध्ये ही आपण ऑफर करणार आहे फक्त आणि फक्त 7 लाख रुपयाला.
स्टॉकमध्ये आहेत ना अजून दोन तुम्हाला रिट्स पाहायला मिळणार आहे. टोटल 3 रिट्स आहेत.
सर, ही गाडी पेट्रोल CNGमध्ये आहे, 2016ची सिंगल ओनर गाडी, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे.
With Android touchscreen display, new seat cover, जबरदस्त कंडिशनमध्ये, फक्त 2,75,000 रुपयाला.
2.75मध्ये मित्रांनो रिट्स घेऊन जा.
ज्यांना स्वस्तात मस्त VDI Ritz हवी आहे, विथ डिझेल इंजिन, कडक इंजिन, मायलेजसाठी जबरदस्त गाडी आहे. 12ची गाडी आहे, फक्त 2,35,000 रुपयाला.
ऑल्टो K10 तुम्हाला पाहायला मिळेल स्टॉकमध्ये.
ऑल्टो K10 1000 CCचं इंजिन आहे आणि विथ CNG गाडी आहे, सिंगल ओनर, 2017ची गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 3 लाख रुपयाला.
तर मित्रांनो, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता दोन शब्द.
नक्कीच सर, भरपूर गाड्या दाखवल्या आपण. अजूनही स्टॉक कायम असतो आपल्याकडे आणि जेन्युअन गाड्या आहेत सगळ्या, क्वालिटीमध्ये आहेत गाड्या. तुम्हाला इथे लोन फॅसिलिटी, गॅरंटी, वॉरंटी सर्व काही मिळणार आहे. तर नक्कीच गाड्या येऊन बघा, थोडंफार निगोशिएशन इकडे तिकडे नक्कीच होईल. तुम्हाला आवडणारी गाडी घरी घेऊन जा आणि पूर्ण सपोर्ट माझ्याकडनं मिळेल. माझा नंबर तुम्हाला मिळणार आहे स्क्रीनवर, तर तुम्ही मला कधीही कॉल करू शकता. धन्यवाद.